ताणतणाव कोणाला नाही येत? प्रत्येक माणसाला काही ना काही ताणतणाव नक्की असतो. फक्त त्याचं स्वरूप कमी जास्त आणि कारणं वेगवेगळी असू शकतात. परंतु एकंदरीतच आजचं राहणीमान जर बघितलं तर प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या तणावाखाली दिसतेय हे सत्य नाकारता येत नाही. आता मग अशा या ताणतणावाचं व्यवस्थापन कसं करायचं, तो कमी होण्यासाठी काय केलं पाहिजे, किंवा या ताणाखालीच आपलं आयुष्य जर दडपून जात असेल तर आपल्याला त्यातनं उसळी मारून वरती येऊन एक चांगलं आयुष्य जगता येणार नाही का, असा प्रश्न प्रत्येक व्यक्तीने स्वतःच्या मनाला विचारण्याची वेळ आली आहे. इतपत हा ताणतणाव समाजामध्ये वाढत चाललेला दिसतोय. कुणाला आहे ती नोकरी सांभाळण्याचा ताणतणाव आहे, कुणाला अर्थार्जनाचं काहीच साधन नाही आहे म्हणून छोटे मोठे धंदे करत, अनेक वेळा लॉस स्वीकारत कसंबसं मानवी आयुष्य जगताना तो ताणतणाव आहे. अनेक प्रकारचे, कुणाला नात्यांमधला ताणतणाव आहे, कुणाला अजून काही इतर कारणाने ताणतणाव आहे. आता या ताणतणावामुळं मानवी जीवनावर नक्कीच परिणाम होतो. लाईफ स्कोअर कमी होण्यापर्यंत याची मजल जाऊ शकते. हा ताणतणाव वाढला तर माणसाला डायबिटीस होऊ शकतो, ब्लड प्रेशर होऊ शकतं, कन्सिक्वेंटली हृदयाचे आजार सुरू होतात आणि त्याबद्दलच्या गोळ्यांचा हा कायमचा शिकार होऊ शकतो. म्हणून एके ठिकाणी या ताणतणावाच्या बाबतीत एक प्रयोग करायचं ठरलं. बऱ्याचदा काय होतं की ज्यांच्याकडे सुबत्ता आहे, थोडंफार समाजामध्ये चांगलं स्थान आहे, थोडाफार सपोर्ट आहे इकडून तिकडून, कधीकधी पॉलिटिकल सपोर्ट, विद्वत्ता, सुबत्ता, धनाढ्य असणं, म्हणजेच एकंदरीत सर्व बाजूंनी बलवान असणारी काही माणसं असतात. या माणसांना स्वतःकडे जे आहे त्याच्यापेक्षा अजून इतरांचं काही ओरबाडता येतं का, अशी एक त्यांच्या मनामध्ये सुप्त प्रवृत्ती असते. आणि मग ही प्रवृत्तीच त्यांना त्यांच्यापेक्षा कमी बलवान असलेल्या व्यक्तीला त्रास देण्यास, मानसिक त्रास देण्यास, कधीकधी शारीरिक त्रास देण्यास उद्युक्त करते.
आणि अशा या प्रवृत्तीच्या बलवान माणसांमुळं जी सामान्य माणसं आहेत, ज्यांना कुणाचाही आधार नाही, ज्यांचा या बलवान लोकांप्रमाणे कुठेही पॉलिटिक्समध्ये ओळखी नाहीत, ज्यांच्याकडे या बलवान व्यक्तींप्रमाणे काही पैसा अडका नाही आहे, म्हणजेच अतिशय एकट्याच्या जीवावर जीवन जगणारी ही त्या बलवान माणसांच्या दृष्टिकोनातनं टार्गेट असतात. मग अशी कमी बलवान माणसं यांना शारीरिक मानसिक त्रास देऊन आपल्याला जे हवं ते मिळवण्याकडे या बलवान माणसांचा कल असतो आणि याचा परिणाम या कमी बलवान माणसाच्या मानसिकतेवर नक्की होत जातो. शेवटी तो पण माणूस आहे. त्रास देणारी ही बलवान माणसं जो कमी बलवान आहे त्याला त्रास देत आहेत, याचा विपरीत परिणाम हा कमी बलवान माणसाच्या रोजच्या जीवनावर होत राहतो आणि परिणामतः तो सतत ताणतणावात असल्यासारखा त्याच्या चेहऱ्यावर भाव उमटायला लागतो. आणि नुसता उमटायला लागत नाही, तर तो कायमचा ताणतणावात आहे असाच त्याचा चेहरा सांगायला लागतो. गोष्ट जेव्हा अशी विकोपाला जाते तेव्हा हा कमी बलवान माणूस काय विचार करत असावा हो? एकतर आपण त्या बलवान माणसाला काहीच करू शकत नाही, इतके आपण हतबल झालो का? इतके आपण टाकून दिलेली माणसं अशा रांगेत आपल्याला हे उभं करतायत का? यांनी आपल्याला इतका ताणतणाव दिला, मग आता मी यांना काय करू? शेवटी माणूस आणि त्याचा मेंदू हा बलवान असो किंवा बलवान नसो, जेव्हा गोष्टी विकोपाला जातात, एखादी गोष्ट जेव्हा पराकोटीला जाते, तेव्हा तो स्वतः काय बलवान आहे का नाही याचा विचार न करता त्याच्या डोक्यामध्ये अतिरेकी विचार सुरू होतात. अतिरेकी विचार मग कुठपर्यंत जाऊ शकतात? आता हा बलवान माणूस जो आपल्याला पिडतोय, जो आपल्याला त्रास देतोय, ज्याने आपलं आयुष्य जगणं मुश्किल केलेलं आहे, जो आपल्याला सुखाने जगूच देत नाही आहे, मग या बलवान माणसाला जगण्याचा अधिकार आहे का? मग त्याला आपण मारू शकत नाही का? त्यालाच मारून टाकू. विषय एक घाव दोन तुकडे. पुन्हा कोणी त्रास द्यायचं धारिष्ट्य करणार नाही आपल्याला. त्याच्यामुळं याचाच काटा काढू, याला संपवून टाकू, इथपर्यंत त्या मानवी मेंदूमध्ये विचार यायला लागतात.
अक्षरशः अशा गोष्टींना मी तर it is but natural असंच म्हणेन, कारण प्रत्येक माणसाच्या सहनशक्तीचं एक लिमिट असतं. ही सीमा जर ओलांडून कुठलाही बलवान माणूस एखाद्या कमी बलवान माणसावरती सततचा अन्याय करत असेल तर तो अन्याय सहन करण्याची ताकद ज्या क्षणी त्याची संपते त्या क्षणापासून तो त्याच्या अंगात एक वेगळं बळ संचारू शकतं आणि तो या बलवान माणसाला संपवूसुद्धा शकतो. अशी अनंत उदाहरणं आहेत. अनेक गुंड लोकांनी स्वतःच्या इलाक्यामध्ये दुसरा कोणी उभाच राहू नये म्हणून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. समाजामध्ये स्वतःचं काहीतरी एक वेगळी दादागिरी करत स्वतःचं वेगळं स्थान, इथला मी सगळ्यात मोठा गुंड आहे असं दर्शवण्याचा प्रयत्न करत करत आयुष्य जगणारे गुंड नंतर एखाद्या किरकोळ माणसांनी त्यांना भोसकून ठार केलेलं आहे. एका दमात 32-34 वार केलेल्या एका लहान मुलाकडनं एक मोठा गुंड मेल्याचं उदाहरण एका शहरात मी जवळून पाहिलेलं आहे. मग अशा या घटना का घडतात? तो ताणतणाव जेव्हा अतिरेक होतो, तो ताणतणाव जेव्हा त्या एखाद्या कमी बलवान असलेल्या व्यक्तीला सहनच होत नाही आणि मग तो जेव्हा या निर्णयाला पोहोचतो की आता मात्र मी एकटा मरणार नाही आणि जर मी मरणारच असेन तर मला त्रास दिलेल्यांना मी आधी संपवेन आणि नंतर मात्र मग माझं काय होईल ते मी सर्व काही सहन करण्यास तयार आहे, अशा विचारापर्यंत तो पोहोचतो आणि मग नको तो निर्णय घेतला जातो. आता एका प्रयोगाअंती हे सिद्ध झालंय की एका कमी बलवान माणसाला अतोनात एक व्यक्ती त्रास देत होती. तो प्रचंड बलवान होता, म्हणजे त्याची मनी पॉवर होती, मसल पॉवर होती, पॉलिटिकल पॉवर होती, सगळ्या गोष्टींनी तो बलवान होता. त्याच्याविरुद्ध कोणीही आवाज करायला मागे पुढे धजत नव्हतं. अशा या व्यक्तीचा टॉर्चर सहन करत एक कमी बलवान माणूस जगायचं तोपर्यंत जगला आणि ज्या दिवशी अतिरेक झाला त्या दिवशी अशा या कमी बलवान माणसाच्या मनात त्या बलवान माणसाला संपवण्याचेच विचार येऊ लागले. म्हणून तो माझ्या या ताणतणावाचं काहीतरी व्यवस्थापन काहीतरी करा, मला वाममार्गाला जायचं नाही म्हणून एका ग्रुपकडं त्यांनी मन मोकळं केलं. त्या ग्रुपनी थोडंसं संशोधनासाठी याची सगळी कहाणी वापरण्याचं ठरवलं आणि याचा वापर करण्याचं ठरवलं. त्याला एका बंद खोलीत नेलं गेलं आणि तुला कोणता बलवान व्यक्ती त्रास देतोय तो आता इथं नाही आहे, या खोलीचं दार बंद करतोय, इथं फक्त तू आणि आपण आहोत. त्या ग्रुपची 2-3 माणसं त्याच्यासोबत थांबली आणि त्याला उद्युक्त केलं गेलं, तुला जो कोणी त्रास देतोय त्याला तुला जेवढ्या म्हणून तुझ्या तोंडात शिव्या येऊ शकतात त्या शिव्यांची लाखोळी तू जोरात मोठ्या आवाजात वाहणार आहेस, असं त्याला 10 ते 15 मिनटं त्या व्यक्तीच्या नावाने शिवीगाळ करण्यासाठी अनुमती दिली गेली.
आणि नंतर त्याच्या मेडिकल टेस्ट घेतल्या गेल्या, त्याचं ब्रेन मॅपिंग केलं, त्याच्या हार्टबीट्स मोजल्या गेल्या, त्याचं ब्लड प्रेशर मोजलं गेलं, त्याची एकंदरीतच अशी काही तपासणी केली गेली आणि त्याचे निष्कर्ष धक्कादायक निघाले. त्याचं ब्लड प्रेशर ह्या शिवीगाळ केल्यानंतर 15 मिनटं त्याला अशी मुभा दिल्यानंतर नंतरच्या 15 मिनटात तो एकदम BP वगैरे नॉर्मलला आलं त्याचं, त्याच्या मेंदूमधनं वाहणारे स्त्राव त्यांचं प्रमाण कमी झालं, त्याच्या ताणतणावाचं अतिशय प्रमाण नगण्य असं दिसू लागलं. आणि याच्यावरनं मग असं कन्क्लुजन काढलं गेलं, अशा निष्कर्षाला ही टीम पोहोचली की खरोखर कमी बलवान माणसाला जर असा काही मौका मिळाला तर त्याचा ताण कमी होतो. म्हणजेच बलवान माणसाला जर शिवीगाळ करण्याची एखाद्याच्या मनात अशी काही युक्ती आली किंवा तो उद्युक्त झाला, शिव्या देण्यासाठीच त्याला जर बलवान व्यक्तीने प्रवृत्त केलं तर त्या शिव्या देण्याला कधीही कोणीही दोष देता कामा नये, अशा निष्कर्षापर्यंत हे सगळे टीमचे लोक आले. सिद्ध याच्यातनं अशाच गोष्टी होतात की जर ताणतणाव अतिरेक झाला या ताणतणावाचा, एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला त्रास देण्याचा आणि ताण देण्याचा जर अतिरेक केला तर त्याला नक्की शिवीगाळ होऊ शकते किंवा त्याला हा कमी बलवान माणूस कुठलं तरी हत्यार हातात घेऊन मारू पण शकतो. परंतु this is not the final remedy for any type of stress for a human being असंही म्हटलं जातं आणि खरं आहे ते. कोणत्याही ताणाखाली येऊन जर एखादा माणूस एखादा क्राईम करण्यास उद्युक्त झाला तर या समाजामध्ये सगळीकडं क्रिमिनल्स पैदा झालेले तुम्हाला दिसतील, क्राईम वाढत गेलेला दिसेल. परिणामतः मर्डर किंवा सेमी मर्डर अशा गोष्टी आपल्याला अगदी सर्रास ऐकायला मिळू लागतील. म्हणूनच मला असं सांगावं असं वाटतं की ताणतणावाला क्राईम करणं हे त्या ताणतणावाचं व्यवस्थापन होऊच शकत नाही, कारण त्याच्याने या कमी बलवान माणसाचं काही आयुष्य सेटल होणार नाही आहे, तर तो क्रिमिनल म्हणून समाजामध्ये प्रसिद्धीस पावेल आणि मग त्याची 2-5 वर्ष जेलमध्ये जाण्याच्याशिवाय गत्यंतर राहत नाही. थोडक्यात काय तर पूर्ण आयुष्य एखाद्या माणसाचं ह्याच्यातून स्पॉईल होऊ शकतं, नाश होऊ शकतं. चांगलं जगू इच्छिणाऱ्या माणसालासुद्धा वाममार्गाने चालत राहावं लागतं आणि मग एखादा एकदा जर क्रिमिनल बनला तर त्याच्यातून मोठा क्रिमिनलसुद्धा जन्माला येऊ शकतो. हे समाजातलं सत्य अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे. म्हणूनच या ताणतणावाचं व्यवस्थापन करताना ताणतणावाखाली जगणाऱ्या माणसांना समजून घेता आलं पाहिजे आणि त्यांना क्राईम करण्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता मार्ग आहे का, त्याला छळणाऱ्या बलवान माणसांना समजून सांगणारी काही एक गट तयार झाला पाहिजे आणि ते जर काही त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुरूप, त्यांच्या पॉलिटिकल प्रेशरनुरूप जर काही कमी बलवान माणसांना त्रास देत असतील तर त्या बलवान माणसांनीसुद्धा थोडंसं स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न नक्की केला पाहिजे.
आणि ताणतणावाच्या व्यवस्थापनासाठी क्राईम करणं ही रेमेडी नाही होऊ शकत. त्याच्याऐवजी तुम्ही मेडिटेशन करा, नामजप करा, तुम्ही त्या ताणतणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. स्वतःला एकांत देताना शांत चित्ताने आपल्याला आवडतो त्या देवाचं तुम्ही जर नामस्मरण सुरू केलं तर तुम्हाला ताणतणाव सहन करण्याची शक्ती नक्कीच वाढू शकते. आणि या जपजाप्याचा सकारात्मक इफेक्ट असा दिसेल की तुम्हाला ताण देणारी माणसंसुद्धा तुम्हाला त्रास देण्यापासून थोडंसं दूर जात आहेत असंही चित्र तुम्हाला काही दिवसांमध्ये नक्की दिसू लागतं. अशीही काही चांगली उदाहरणं समाजामध्ये दिसून आलेली आहेत. चला, म्हणूनच ताणतणावाचं व्यवस्थापन is equal to crime असं जर काही डोक्यात येत असेल तर आपण त्या विचारापासून स्वतःला परावृत्त करू, कारण आपण मानवी जीवन चांगल्या पद्धतीने जगण्याचं ठरवलं आहे, चांगल्या पद्धतीनेच जगून दाखवायचं आहे, तर मग आपल्याला त्या वाममार्गाला गेलं नाही पाहिजे इतकंच आपल्या मनाला बजावू शकतो. एकंदरीत सामाजिक स्थिती बिघडत चाललेली आहे. बलवान माणसं कमी बलवान माणसाला नक्कीच त्रास देण्याच्या हेतूने त्याला ताणतणावात ढकलत आहेत. हे चित्र कुठंतरी बदललं पाहिजे. त्यामुळं या बाबतीमध्ये जर पॉलिटिकल इन्फ्लुएन्स, पोलीस इन्फ्लुएन्स अशी लोकं त्या बलवान माणसांना मदत करत असतील तर मात्र कमी बलवान माणसांचं खच्चीकरण करण्यासाठी तो सुद्धा एक गट अगदी जबाबदार धरण्यात येण्यासारखं वागतोय असं म्हणण्यास मुभा आहे. त्यामुळं अशा गटांनीसुद्धा, पॉलिटिकल लोकांनी, पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनी थोडीशी सत्यता पडताळून पाहून कमी बलवान माणसाचा छळ होणार नाही हे नक्की पाहिलं तर सामाजिक शांतता आणि समाजातनं निर्माण होणारे क्रिमिनल्स याच्यावरती नक्कीच आपल्याला अंकुश ठेवता येईल. समाज एक शांततेने जगण्याचं साधन मिळाल्याच्या आनंदात जगताना दिसेल. हे जर घडायचं असेल तर आपल्याला बलवान माणसांना, जी माणसं सपोर्ट करतायत त्यांनी साकल्याने विचार करणं फार गरजेचं आहे, असंच चित्र सध्या समाजात आहे. आशा करूयात समाजामध्ये शांतता प्रस्थापित होण्याकरता अशा काही बलवान माणसांची जी काही मेंटॅलिटी आहे ती चेंज होत राहील आणि समाजामध्ये शांतता प्रस्थापित होईल, याच अपेक्षेने या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच काही नवीन सब्जेक्टसह आणि नवनवीन व्हिडिओंसह. तुम्हाला भेटण्यासाठी नेहमीच उत्सुक असलेला हा प्रवी या व्हिडिओतनं रजा घेतोय.